साधारणतः 250 वर्षापूर्वी जेजुरीचा पुण्याप्रमाणेच कायापालट झाला. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे जेजुरीच्या जडणघडणीत अतिशय मोलाचे योगदान आहे. पण त्याचसोबत जेजुरी गडाच्या बरोबर पायथ्याशी असलेला पेशवे तलाव देखील जेजुरीच्या ऐतिहासिक सौंदर्यात नेहमीच भर टाकतो. अनेक लोक जेजुरीला तर येतात, पण जेजुरी गडाच्या बरोबर पायथ्याशी असलेला हा तलाव आणि सुंदर मंदिर आजही अनेकांना माहीत नाही.
जय शिवराय मित्रांनो, मी Sagar Madane, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जातोय संपूर्ण महाराष्ट्रामधलं एक प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र म्हणजेच खंडेरायाच्या जेजुरीला. खरं तर जेजुरीचं खंडोबाचं मंदिर आपल्यापैकी सगळ्यांनी पाहिलं असेल. त्याच खंडोबाच्या मंदिरावरून ज्यावेळी आपण जेजुरी गडावरती उभे असतो ना, खालच्या बाजूला आपल्याला एक फार मोठा तलाव दिसत असतो. खरं तर त्याच तलावाच्या जवळपास एक असं मंदिर आहे जे जमिनीच्या पोटामध्ये जवळपास 50 फूट खाली ते मंदिर तयार करण्यात आलेलं आहे आणि जवळपास 250 ते 275 वर्षापूर्वी ते मंदिर तयार केलं होतं. अतिशय सुंदर असं मंदिर आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि मल्हारी मार्तंडाच्या सोन्याच्या जेजुरीमध्ये असलेलं एक अतिशय सुंदर असं जमिनीखाली असलेलं बल्लाळेश्वर मंदिर पाहण्यासाठी जाऊयात.
मल्हारी मार्तंडाच्या सोन्याच्या जेजुरी गडावरून खाली पाहताना हा विस्तीर्ण जलाशय म्हणजेच पेशवे तलाव दिसतो. तब्बल 37 एकर परिसरात पसरलेला हा तलाव पहिल्या बाजीराव पेशव्यांनी बांधला असे सांगितले जाते. याच तलावाजवळ जमिनीच्या पोटात खोलवर बांधलेलं बल्लाळेश्वर महादेवाचं मंदिर आहे. जेजुरी गावातून सिंह हॉस्पिटलच्या समोरूनच पेशवे तलाव आणि मंदिराकडे जाण्यासाठी रस्ता आहे.
जेजुरी गडाच्या पायथ्याशी असलेल्या पेशवे तलावाच्या जवळ सध्या आपण आहोत. मागच्या बाजूला तुम्हाला जेजुरीच्या खंडेरायाचं मंदिर दिसत असेल आणि तिथून अगदी 5 मिनिटांच्या अंतरावरतीच, म्हणजे पायथ्यापासून 5 मिनिटांच्या अंतरावरतीच पेशवे तलाव आहे, जिथे सध्या आपण आहोत. आणि याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल एक अतिशय सुंदर मंदिर, जे की 250 ते 275 वर्षापूर्वी बांधलं होतं. विशेष म्हणजे जमिनीच्या पोटामध्ये ते मंदिर बांधल्यामुळे ते मंदिर इतकं सुंदर आहे ना की मी शब्दात नाही सांगू शकत. पुढच्या काही वेळामध्ये ते मंदिर आता आपण पाहणार आहोत.
हे मंदिर म्हणजे जणू शिवपिंडीच्या आकाराची एक पुष्करणीच म्हणावी लागेल. या मंदिराचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे तलावाच्या अगदी जवळ गेल्यानंतरही या ठिकाणी मंदिर असल्याचे आपल्या लक्षात येत नाही, कारण जमिनीच्या पोटात तब्बल 50 फूट खोल हे मंदिर बांधण्यात आले आहे. मंदिरात जाण्यासाठी मुख्य प्रवेश मार्गासोबतच 4 लहान भुयारी मार्ग देखील आहे. विशेष म्हणजे हे चारही भुयारी मार्ग आजही सुरू असून पावसाळ्यात पाणी जास्त वाढल्यास यातील 2 मार्ग काही काळासाठी बंद होतात.
पेशवे तलावाच्या तटबंदीलाच बल्लाळेश्वर मंदिर आहे, म्हणजे तटबंदीपासून जवळच. त्यामुळे आपल्याला जी भक्कम अशी चारही बाजूला तटबंदी आहे ना, मंदिराच्या शेजारी जी तटबंदी आहे त्या ठिकाणी आपल्याला चार असे भुयारी पायरी मार्ग पाहायला मिळतात. त्यातला हा एक मार्ग आहे, बघू शकता अतिशय खोलपर्यंत अशा पायऱ्या आहेत, म्हणजे जिथपर्यंत मेन जे शिवलिंग आहे तिथपर्यंत असाच पायरी मार्ग आहे. मंदिराच्या समोर सध्या आपण पोहोचलोय आणि याच ठिकाणी आपल्याला या मंदिराचा मुख्य प्रवेश मार्ग पाहायला मिळतोय. पण तो प्रवेश मार्ग असा आहे ना, पाहिल्यानंतर सुद्धा आपण थक्क होऊन जाऊ, कारण जमिनीच्या पोटामध्ये हे मंदिर तयार केलेलं आहे. तो बघू शकता इथे खालच्या बाजूला भगवान शंकरांचं जे शिवलिंग आहे ते आपल्याला समोरच्या बाजूला अगदी इथून 40-50 फूट खाली त्या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. त्याच्या अगोदर तुम्ही इथे बघू शकता नंदी महादेवाची एक सुंदर अशी मूर्ती आहे. त्याच्या
मंदिराच्या पूर्वाभिमुख प्रवेशद्वारासमोरच नंदी महादेवाची ही सुरेख मूर्ती आहे. पूर्वीच्या काळी या नंदीच्या बाजूनेच नंदी मंडप अस्तित्वात असल्याचे तेथील बांधकामावरून लक्षात येते.
नंदीच्या समोरील बाजूस महाबली हनुमानाची एक लहान मूर्ती आहे. 250 वर्षापूर्वीच्या या मंदिराचे बांधकाम अतिशय सुरेख असून मंदिरात खाली उतरण्यासाठी आकर्षक पायरी मार्ग आहे.
मंदिराच्या समोरच्या जागेमध्ये आपल्याला इथे नंदी महादेवाची सुरेख अशी मूर्ती पाहायला मिळाली. इथेच नंदी मंडप होता जो सध्या अस्तित्वात नाहीये, परंतु आपण आता याच पायऱ्यांनी खाली उतरूयात. म्हणजे जवळपास 40-50 पायऱ्या आहेत, तिथून आपल्याला खाली उतरायचंय आणि त्यानंतर मग आपण जे मूळ मंदिर आहे तिथपर्यंत पोहोचू. पाहू शकता कशा पद्धतीची अतिशय सुरेख बांधकाम केलेली या मंदिराची रचना आपल्याला पाहायला मिळते. इथे भरपूर सारं पाणी पाहायला मिळत आहे, बघू शकता. तिकडे ज्या तीन कमानी आपल्याला दिसत आहेत ना, त्याच ठिकाणी भगवान शंकरांची शिवपिंड आहे, म्हणजेच बल्लाळेश्वर महादेवाचं मंदिर आहे. आणि इथून वरच्या बाजूला एक मूठ लावण्याची सुद्धा व्यवस्था आपल्याला पाहायला मिळाली. फारच सुरेख.
मंदिराच्या जवळच बरोबर मध्यभागी चौकोनी आकाराचे हे पाण्याचे कुंड असून पेशवे तलावातून वर्षभर या कुंडामध्ये पाणी येत असल्यामुळे हे पाण्याचे कुंड नेहमीच पाण्याने तुडुंब भरलेले असते.
सर्वात खालच्या बाजूस 3 कमानी सज्ज असून यामध्ये भगवान शंकरांच्या शिवपिंडीची स्थापना जवळपास 250 वर्षापूर्वी करण्यात आली होती. मंदिरातील वातावरण अतिशय शांत आणि थंड असून या ठिकाणी आल्यानंतर मन खरोखर प्रसन्न होऊन जाते.
मंदिरं तर आजपर्यंत आपण असंख्य पाहिली असतील, पण त्यातली काही मंदिरं अशी आहेत ना जी पाहताना सुद्धा आश्चर्य वाटावं इतके सुंदर आहेत. आणि त्यापैकीच एक म्हणजे जेजुरीमध्ये असलेलं हे बल्लाळेश्वर महादेवाचं मंदिर. बरेच लोक जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनासाठी येतात, परंतु हे मंदिर पाहण्यासाठी तुम्हाला 10 ते 15 मिनिटं सुद्धा पुरेसे आहेत. आणि विशेष म्हणजे मंदिराच्या जवळ अगदी तुम्ही 4 व्हीलर 2 व्हीलर घेऊन येऊ शकता, त्यामुळे तुमचा वेळ सुद्धा वाचू शकतो. त्यामुळे कधी जर जेजुरीला पुन्हा आलात ना तर हे मंदिर नक्की बघा. जेजुरी गडावरून ज्यावेळी आपण खाली पाहतो ना त्यावेळी आपल्याला हा एका बाजूला पेशवे तलाव सुद्धा दिसत असतो आणि याच तलावाच्या जवळच हे सुरेख असं मंदिर आहे. त्यामुळे पुन्हा कधी जर जेजुरीला आला ना तर हे मंदिर नक्की पहा. तुम्ही बघू शकता कशा पायऱ्या आहेत.
अंदाजे एक 30-40 पायऱ्या आहेत, त्या उतरून आपण खाली गेलो की आपल्याला भगवान शंकरांची पिंड पाहायला मिळते. आणि इथून वरच्या बाजूला सुद्धा असाच एक मार्ग तयार केलेला आहे, म्हणजे तुम्ही असं तटबंदीवरून चालल्यासारखं या मंदिराच्या जवळून पूर्ण असं चारही बाजूला फेरफटका मारू शकता. आणि जे मूळ मंदिर आहे ते इथेच इथून 50 फूट खालच्या बाजूला.
मंडळी, संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनाला आलात तर जेजुरी गडाच्या पायथ्याशी असलेलं हे मंदिर एकदा आवर्जून पहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की आम्हाला सांगा.